अंगणवाडी हे वस्ती पातळीवरील 6 वर्षाखालील बालके, गरोदर स्त्रिया, स्तनदा महिला आणि किशोरवयीन मुलींना सेवा देण्याचं केंद्र. पण मेघश्याम नगरमधील अंगणवाडीसाठी पात्र असलेली मुलं, किशोरी मुली आणि महिला वंचित आहेत, कारण इथे अंगणवाडीच नाही.
माझं नाव रामेश्वरी उमेश स्वामी. मी जुनाविडी घरकुलच्या UPSC मधून आहे. माझ्या समितीचे नाव आहे सरस्वती महिला आरोग्य समिती आणि माझे एरिया आहे मोमीन नगर, मेघश्याम नगर.
मेरा नाम है यास्मीन वजीर शेख, मेघश्याम नगर मुड़ेगांव रोड से बोल रहे हैं.
गरोदर बायकांना इथं सोय नाही आहे, तपासणी वगैरे व्हायला पाहिजे त्यांचे आणि गरोदर बायकांना पोषण आहार असं काय म्हणजे खाऊ वगैरे भेटायला पाहिजे, ते भेटत नाही. लेकरांना डोससाठी इथून त्यांना दुसऱ्या एरियामध्ये जावं लागतंय, मग तिथं जाईपर्यंत ते एक एकदा वॅक्सिन संपलेलं असतंय.
लोकांना घेतच नाही ते अंगणवाडी. मग तुमच्या इकडं नाही अंगणवाडी, इथं जास्त मुलं झाले आहेत असं म्हणते तिने. गरोदर बायकांना त्रास होत आहे, ह्याच्या कोणी तर मनावर घेतलं पाहिजे ना.
1000 लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असा शासनाचा नियम. अंगणवाडीच्या माध्यमातून 6 वर्षाखालील बालकांना आरोग्य व पोषण सेवा देण्यात येतात. सोबतच पोषण स्थितीची नोंदणी, स्तनदा मातांना पोषण सेवा, 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देण्यात येते. तसेच आरोग्य विभागाच्या माध्यमातून 6 वर्षाखालील बालकांची आरोग्य तपासणी, लसीकरण, गरोदर महिलांची नोंदणी करण्यात येते.
आता माझ्याकडे सर्वे आहे ते पूर्ण एरियाचं म्हणलं तर 3039चे सर्वे आहे पूर्ण. टोटल ह्याच्यामध्ये लेकरं आहेत 1200-1300 पर्यंत लेकरं आहेत. वयोगट 0 ते 3 वर्षाचे असेल एक 800-900 आणि 3 ते 5 वर्षाचे एक 500. एवढ्या सर्व एरियामध्ये एकच अंगणवाडी आहे.
1000 लोकसंख्येसाठी एक अंगणवाडी असल्यामुळे अंगणवाडीच्या जवळच्याच बालकांची, गरोदर स्त्रिया आणि स्तनदा मातांची नोंदणी होते. इतर बालकांना, गरोदर स्त्रिया आणि स्तनदा मातांना अंगणवाडीच्या कोणत्याही सेवा मिळत नाहीत. त्यामुळे सरस्वती महिला आरोग्य समितीने बैठकीत ठराव करून मेघश्याम नगरमध्ये स्वतंत्र अंगणवाडी सुरू होण्यासाठी बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना निवेदन दिले.
गुरुनानक चौकला अर्ज मोठा ऑफिस आहे तिथं अंगणवाडीचा, तिथं अर्ज देऊन आलेले आहेत आम्ही.
काय म्हणले मग ते?
तिने म्हणले आम्हाला वर पाठवून देते, अजून प्रोसिजर व्हायला 1 वर्ष 2 वर्ष लागतंय.
टाइम लगता है अभी तक.
हा.
किती महिने झाला आपण देऊन?
आता देऊन पण 6-7 महिने झालं.
तो फिर उसके बाद आप लोग
नहीं गए जब से.
नाही, घेऊन आलो आम्ही. तेव्हाच जाऊन आलो.
पण असं याचा विचारच नाही करत ना. मग एवढे जण धडपडून जाते करते बायका, गरोदर बायकांना त्रास होतोय, ह्याच्या कोणी तर मनावर घेतलं पाहिजे ना.
लेकिन वो बोले कि टाइम लगेगा, तो हम अभी समिति का क्या तय कर रहे हैं, कब जाएंगे वापस?
जाने वाले ही मैडम अभी.
किती मुलं आहेत इथं या सर्वेमध्ये?
आता माझ्याकडे सर्वे आहे ते पूर्ण एरियाचं म्हणलं तर 3039चे सर्वे आहे पूर्ण. टोटल ह्याच्यामध्ये लेकरं आहेत 1200-1300 पर्यंत लेकरं आहेत.
वयोगट?
वयोगट 0 ते 3 वर्षाचे असेल एक 800-900 आणि 3 ते 5 वर्षाचे एक 500.
तुम्ही जो सर्वे सांगताय ते किती अंगणवाडी?
एकच आहे.
एकच आहे तो पण ते
हो, एवढ्या सर्व एरियामध्ये एकच अंगणवाडी आहे.
मेघश्याम नगरमध्ये अंगणवाडी सुरू होण्यासाठी मासच्या माध्यमातून पाठपुरावा करत आहेत. वस्तीत अंगणवाडी सुरू होईपर्यंत तसेच सगळी बालके, गरोदर स्त्रिया आणि स्तनदा मातांना सेवा मिळेपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा करू असा मासच्या सदस्यांनी निश्चयच केलाय.